नमस्कार. तर बघा, आज मी केले होते बेसनाचे लाडू. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे खुसखुशीत लाडू. तर त्याची रेसिपी आपण आज पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं शिवानी व्लॉग रेसिपी चॅनलमध्ये. तर यामध्ये मी वजनी आणि वाटीची दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे मी वजनी प्रमाणात पाचशे ग्रॅम असा बेसन घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो बेसन आणि चारशे ग्रॅम साखर आणि दीडशे ग्रॅम तूप असं प्रमाण घेतलेलं आहे मी. आणि वाटीचे प्रमाण म्हणाल तर चार वाटी बेसन, तीन वाटी साखर आणि पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे मी. तर तुपाचं थोडंसं प्रमाण एक दोन चमचे कमी जास्त होऊ शकतं. साखर तुम्हाला हवी तशी घाला, पण लाडू असे गोड छान लागतात, त्यामुळे मी चारशे ग्रॅम इकडे साखर घेतलेली आहे. आता एका मोठ्या कढईमध्ये, जाड बुडाच्या कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता सर्व बेसन टाकणार आहे. आणि आता याला आपण मंद आचेवर थोडा वेळ परतून घेणार आहोत. अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं बेसन आणि थोडासा रंग बदलला अगदी हलकासा की त्यामध्ये अजून दोन चमचे तूप मी ॲड करणार आहे. तूप आपल्याला थोडं थोडंसं करून घालायचं आहे, जेणेकरून जास्त घट्ट होणार नाही बेसन, कारण तूप घातल्यानंतर यामध्ये गुठळ्या तयार होतात आणि त्या मग फोडायला कठीण जातात एकदम जर जास्त तूप घातलं तर. तर आता तुम्ही बघा, आणखी दोन चमचे मी तूप घातलेलं आहे. जेव्हा बेसनाचा रंग बदलला थोडासा हलकासा तेव्हा, तर बघा असा बेसनाचा रंग बदललेला आहे. आणि आता बेसन परतत असतानाच याच्या मी गुठळ्या किंवा बेसनाच्या ज्या गाठी होतात त्या अशा प्रकारे फोडून घेत आहे. आणखी थोडा वेळ परतून घ्यायचं मंद आचेवर, म्हणजे मी आतापर्यंत दहा ते पंधरा मिनटं झालं परतून घेत आहे. आणि आता या स्टेजला ज्या गुठळ्या थोड्याशा मोडल्यानंतर आता या स्टेजला मी आता संपूर्ण जे आपलं तूप आहे, जे पाऊण वाटी तूप घेतलेलं ते आता सगळं यामध्ये मी ॲड करणार आहे. पहिल्यांदा दहा मिनटं मी परतून घेतलं आणि हलकासा रंग बदलल्यानंतर आणखी दोन चमचे तूप घातलं. म्हणजे बेसन भाजण्याच्या अगोदर कढईमध्ये दोन चमचे आणि नंतर परत दोन चमचे. आणि आतापर्यंत मला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं होत आलेले आहेत. मी बेसन भाजून घेत आहे. बेसन भाजताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही. अगदी मंद आचेवर बावीस तेवीस किंवा पंचवीस, जास्तीत जास्त पंचवीस मिनटं आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. अगदी खरपूस रंग येईपर्यंत बेसन भाजून घ्यायचं. त्यामुळे बेसन लाडू आपले अगदी चविष्ट होतात आणि खुसखुशीतही होतात. तर बघा, या स्टेजला आता मी संपूर्ण तूप टाकलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. सुरुवातीला दोन चमचे बेसन टाकण्याच्या अगोदर कढईमध्ये आणि थोडासा रंग बदलल्यानंतर परत दोन चमचे मी तूप टाकलं होतं. आणि आता जवळजवळ पंधरा ते वीस मिनटानंतर मी सगळं तूप टाकलेलं आहे आणि या पद्धतीने गाठी मोडत त्याच्या बेसन मी भाजून घेत आहे किंवा परतून घेत आहे. अगदी मंद आचेवर हे बेसन भाजून घ्यायचं.
मगच आपले लाडू छान चविष्ट आणि खुसखुशीत असे होतात. तर बघा, आता बेसन आपलं कोरडं दिसत असेल. थोड्या वेळातच आपल्या आपलं हे बेसन आहे ना तूप रिलीज करतं आणि ते घट्ट होऊ लागतं. बघा, आता रंग पण छान बदललेला आहे. संपूर्ण जे तूप टाकलं मी पाऊण वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर बेसन आपलं बघा कोरडं होत चाललेलं होतं, पण घाबरायचं काही कारण नाही. बेसन थोड्या वेळातच तूप रिलीज करतं, त्यामुळे परत एकदा तूप घालण्याची आवश्यकता नाही. हे जे प्रमाण मी सांगितलेलं आहे वजनी आणि वाटीच्या प्रमाणात ते अगदी योग्य आहे. त्या पद्धतीनेच तुम्ही लाडू करा, जे नवीन शिकाऊ असतील त्यांनी. बघा, आता आपलं तूप रिलीज होत आहे आणि बेसन पण घट्ट होत चाललेलं आहे, यामुळे तूप घालण्याची आवश्यकता नाही. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर तर बघा आता आपलं बेसन घट्ट होत चाललेलं आहे. म्हणजे याचाच अर्थ बेसन तूप रिलीज करत आहे किंवा तूप सोडत आहे. त्यामुळे आता बेसन पण आपलं छान घट्ट झालेलं आहे. आणि मी जे उलटणं घेतलेलं आहे त्यालासुद्धा तुम्हाला दाखवते, म्हणजे बेसन आपलं कसं पातळ होत चाललेलं आहे, म्हणजे तूप रिलीज करत आहे. तर बघा या पद्धतीने. तर या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, दोन ते तीन चमचे पाणी त्याचा हपका मारायचा आहे किंवा तुम्ही दूध घेतलं तरी चालेल. पाणी किंवा दूध यामध्ये शिंपडलं तर त्याचं अंश काही यामध्ये राहत नसतो, कारण त्याची वाफ होऊन निघून जाते. कारण कुणा म्हणजे कुणाची गैरसमज असतात की दुधाचा वापर केला यामध्ये बेसन लाडूमध्ये किंवा दुधाचा पाण्याचा हपका मारला तर बेसन लाडू जास्त दिवस टिकणार नाही, पण टिकतात ते बेसन लाडू अगदी दोन महिन्यापर्यंत टिकतात, कारण दुधाचा अंश यामध्ये राहत नाही, तो वाफ होऊन उडून जातो किंवा निघून जातो. त्यामुळे तुम्हाला दूध दूध घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण इकडे मी पाण्याचा हपका मारलेला आहे किंवा दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि परत थोडा वेळ मी याला परतून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून त्याची वाफ होऊन निघून जाईल. यासाठी अगदी मंद आचेवर सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस आपला मंद आचेवर पाहिजे. इथे घाई करायची नाही, कारण बेसन करपण्याची शक्यता असते आणि बेसन करपल्यानंतर तीच चव आपल्याला लाडूमध्ये येते. अगदी पाच ते सहा मिनिट मी पुन्हा परतून घेतलं आहे. तर बेसन आपलं असं मोकळं मोकळं झालेलं आहे. तुम्ही जसं घट्ट होतं तसं घेतलं तरी चालेल. आणि आता याला आपण कोमट करून घेणार आहोत. कोमट होईपर्यंत किंवा थंड होईपर्यंत याला एका परातीमध्ये किंवा अशा मोठ्याशा ताटामध्ये काढून घ्यायचं आणि ते एका साईडला थंड होण्यासाठी मी ठेवणार आहे, कारण तोपर्यंत मी साखर मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. मी पिठी साखर इथे घेतलेली नाही. तुम्हाला जर शक्य असेल तर पिठी साखर घेऊ नका, कारण पिठी साखरमध्ये कसं पहिल्यांदाच गुठळ्या झालेल्या असतात तयार, ते पॅकिंग वगैरे करून ठेवलेलं असतं ना खूप दिवस, त्यामुळे आणि मग त्या गुठळ्या मोडण्यातच वेळ जातो किंवा बेसनमध्ये पिठी साखर मिक्स करण्यात बराच वेळ लागतो त्यामुळे. तर आता बघा इकडे मी मिक्सरचं मोठं साईजचं जार घेतलेलं आहे, कारण एकदमच बारीक साखर होईल यासाठी.
पण यामध्ये साखर बारीक वाटून झालेली नाही, तर परत थोडं थोडंसं करून मी छोट्याशा मिक्सर जारमध्ये साखर वाटून घेतलेली आहे. आणि आता हे बघा, बेसन आपण जे प्लेटमध्ये परातीमध्ये काढून घेतलं होतं ते पण थंड झालेलं आहे. अगदी पण थंड होऊ द्यायचं नाही, कोमट असताना साखर यामध्ये घालायची आणि थंड झालं तरी काही हरकत नाही, घाबरायचं नाही, कारण परत आपल्या हाताच्या उष्णतेने त्याचं तूप रिलीज होतं आणि लाडू व्यवस्थित तयार होतात. तर आता बघा, साखर जास्त होईल यामुळे मी कढईमध्येच या मी बेसन सगळं काढून घेतलेलं आहे, जेणेकरून मला व्यवस्थित साखर अशी मिक्स करता येईल. तर साखर एकदम अशी आपल्याला घालायची नाही, थोडी थोडीशी करून मिक्स करायचं आणि परत वरून थोडी थोडीशी साखर आपल्याला टाकून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने प्रत्येक बेसनला साखर लागेल अशी पीठ मळल्यासारखी मी अशी मिक्स करून घेत आहे आणि हाताच्या अंगठ्याने सुद्धा अशी व्यवस्थित साखर यामध्ये मिक्स करायची आहे. आणि परत पुन्हा एकदा मी दोन मुठी अशी साखर टाकून घेतलेली आहे आणि याला आता व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आणि मी विलायचीची पावडरसुद्धा करून घेतलेली आहे. विलायची पावडर म्हणजेच हिरवी वेलची जी असते आपली त्याची पावडर थोडीशी साखर टाकून मिक्सरच्याच जारमध्ये याला बारीक वाटून घेतलं आणि तीसुद्धा यामध्ये मी आता ॲड करणार आहे याच स्टेजला. आता वेलची पावडर टाकल्यानंतरसुद्धा थोडा वेळ आता आपलं याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत या पद्धतीने. तर बघू शकता, साखरेमध्येच मी वेलची टाकलेली होती, चार ते पाच वेलची यामध्येच बारीक वाटून मी घेतलेल्या आहेत. आता या पद्धतीने मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा, आता आपले लाडू वळायलासुद्धा बेसन तयार आहे. तर या स्टेजपर्यंत आपल्याला वेळ लागू शकतो, पण एकदम एकदा बेसन भाजून झालं व्यवस्थित आणि सा पिठी साखर किंवा साखर मिक्स करून झाली की मग लाडू बांधायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी अर्ध्या मिनटाच्या आतमध्ये एक लाडू तयार होतो. तर आता मी लाडू वळून घेत आहे आणि पुन्हा मी परातीमध्ये हे बेसन सगळं काढून घेतलेलं आहे. तर बघा, या पद्धतीने मी लाडू बांधून घेणार आहे. मी थोड्याशा मोठ्या साईजचे लाडू केलेले आहेत. तुम्हाला जसे आवडतात, जसे घरामध्ये लागतात किंवा जसे तुम्ही बनवता पहिल्यापासून तसेच बनवा. तर अर्धा किलो साईजमध्ये किती लाडू झाले मी अर्धा किलोच्या साहित्यात, तर मी तुम्हाला सांगते पुढे जाऊन. तर बघा, लाडू खूप छान असे तयार झालेले आहेत आपले, खुसखुशीत असे. तर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याआधी आपलं एक यूट्यूब चॅनल होतं आणि छान असे सबस्क्रायबर पण होते त्याला. चॅनलचं नाव पण हेच होतं, शिव व्लॉग अँड रेसिपी. पण त्याला प्रोफाईल पिक्चर वगैरे काही मी लावलेला नव्हता, तरी पण खूप छान प्रतिसाद होता आणि त्याच्यावर मी जवळजवळ पन्नास ते साठ रेसिपी अपलोड केलेल्या होत्या.
पण ते चॅनल काही कारणास्तव माझ्याकडून डिलीट झालं. म्हणजे एकाच ईमेल I डीवर माझे दोन ते तीन चॅनल होते आणि एक चॅनल मी डिलीट करायला गेले आणि माझे सगळे चॅनल जे चालू आपलं होतं ट्रेंडिंगमध्ये ते सुद्धा डिलीट झालेलं आहे. पुन्हा त्याच नावाने मी हे चॅनल सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला तुम्हा सर्वांची सर्वांच्या सपोर्टची खूप गरज आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि आता ही दुसरी रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे चॅनल सुरू केल्यापासून. तर नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील, पारंपरिक म्हणा, आपल्या महाराष्ट्रीयन, मी आपल्या चॅनलवर अगदी सोप्या पद्धतीने बॅचलरसाठी सुद्धा त्यांनासुद्धा सोप्या जाव्यात अशा पद्धतीने रेसिपी अपलोड करत असते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तरीही चविष्ट आणि रुचकर असतात आणि चमचमीतसुद्धा असतात अशा रेसिपीज. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर बघा आता इकडे माझे तुम्हाला बोलत बोलत असतानाच तीन लाडू तयार झालेले आहेत. तर या पद्धतीनेच मी सगळे लाडू करून घेणार आहे. मी मोठ्या साईजचे करत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी आणि नेहमीसुद्धा माझ्या घरात अशाच साईजचे लाडू तयार होतात किंवा आम्ही करतो. आणि मुलांसाठी परत अर्धा किलोचे छोटे छोटे करतो आम्ही, कारण मुलं जास्त खात नाहीत, थोडासा अर्धा खाऊन मग उरवून ठेवतात त्यामुळे. तर बघा झाले आहेत आपले लाडू तयार. आणि मग मी तुम्हाला सगळे लाडू सांगते किती झाले काय झाले. आणि बघा तुमचे जर लाडू बेसनाचे फसत असतील किंवा काहीतरी चुकत असेल तर याच पद्धतीने तुम्ही लाडू करा आणि करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसे झाले होते लाडू. कारण हे लाडू मी माझ्या पंधरा वर्षाच्या अनुभवातून केलेले आहेत. आधी मी जे कसे करायचे तसेच आता एक चॅनल काढले म्हणून तुमच्याशी शेअर करते, पण पंधरा वर्ष झालं याच पद्धतीने मी लाडू करते. तर बघा आणि कसे झाले ते नक्की सांगा मला. आता मी तुम्हाला लाडू पण मोजून दाखवते अर्धा किलोमध्ये किती लाडू झालेले आहेत. तर अर्धा किलोमध्ये अर्धा किलो म्हणजे अर्धा किलो बेसनमध्ये आपले जवळजवळ एक किलो लाडू हो तयार होतात. आणि यामध्ये या साईजचे मोठ्या साईजचे अठरा लाडू तयार झालेले आहेत.
आणि तुम्ही मीडियम साईजचे जर लाडू बनवले तर जवळजवळ एकवीस किंवा बावीस हे लाडू तयार होतात. लाडूवर सजवण्यासाठी मी फक्त केशर टाकलेलं आहे किंवा ठेवलेलं आहे, कारण माझ्या मुलांना ड्रायफ्रूट्स वगैरे लाडूमध्ये अजिबात आवडत नाहीत.